नाशिक म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा 31वा वर्धापन दिन महानगरपालिका मुख्यालय कामगार सेना कार्यालयात संघटनेचे विद्यमान अध्यक्ष सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या हस्ते केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट ठाकरे तसेच संघटनेचे माजी अध्यक्ष के अशोक काका गवळी यांच्या प्रतिमेस पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संघटनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बोलताना सुधाकर भाऊ बडगुजर म्हणाले की, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने स्थापन झालेली म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना नाशिक या मान्यताप्राप्त संघटनेचा वर्धापन दिन आज साजरा करताना आनंद होत आहे. मी अध्यक्ष या नात्याने कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावत आहे. संघटनेच्या या कामाच्या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यापुढेही कर्मचाऱ्यांना न्याय हक्कासाठी सदैव आम्ही लढा देत राहू, असे यावेळी बडगुजर म्हणाले. यासाठी कर्मचाऱ्यांनी सुद्धा संघटनेची एकनिष्ठता राहिले पाहिजे, असे ते म्हणाले.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा आज वर्धापन दिवस आहे. श्रमिक संघ या अधिनियमाखाली या संस्थेचा जन्म झालेला आहे. त्याला इंडस्ट्रीयल कोर्टाने त्यावेळीस मान्यता दिलेली आहे. अशी एकमेव कामगार संघटना मान्यताप्राप्त नाशिक म्युनिसिपल कर्मचारी सेना आहे आणि त्यामध्ये 2700 कर्मचारी हे सभासद आहे. येणाऱ्या काळामध्ये कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ही संघटना कार्यरत आहे, आजही आहे, उद्याही राहील. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न, जवळजवळ 27 प्रश्नांना वाचा या वर्षभराच्या काळामध्ये फोडली आणि त्याच्यावरती निर्णय नाशिक महापालिका आयुक्तांनी त्या ठिकाणी घेतले. त्यामुळे कर्मचारी वर्गामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. संघटन मजबूत होतं आहे. महिला बालकल्याणचे, समाज कल्याणचे काही अंगणवाडी सेविका आहेत, त्यांचा PFचा प्रश्न, भविष्य निर्वाह निधीचा प्रश्न हा 2011पासून प्रलंबित होता. त्या काळामध्ये काम केलेलं असताना त्यांचे हक्काचे 5 कोटी 78 लाख रुपये हे प्रशासनाने थांबवले होते.
अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस सहभागी झालो आणि आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते युनियनचे सर्व, PF कमिशनरने कुठलाही विचार न करता तात्काळ त्यावरती निर्णय घेतला आणि साधारणतः एक महिनाभराच्या काळामध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये 1.5-1.5 लाख रुपये जमा केले. पण 2011 ते 16 इतक्या दिवस का थांबावं लागलं, यामागे कोण जबाबदार आहे आणि त्याच्यावरचा इंटरेस्ट जो बुडालेला आहे तो अंगणवाडी सेविकांना मिळाला पाहिजे, ही मागणी आहे. अंगणवाडी सेविकांना मानधन फार कमी आहे, त्यांना 8 तासाचं काम त्या ठिकाणी मिळालं पाहिजे हे आमच्या मनामध्ये, कारण घरदार सोडून त्यांना 4 तासाची ड्युटी न देता त्यांना 8 तासाची ड्युटी द्यावी, जेणेकरून त्यांना मिनिमम वेजेस ॲक्ट साधारणतः 25,000 मानधन त्या ठिकाणी मिळावं, हा संघटनेचा उद्देश आहे आणि त्याच्यावरती संघटना काम करते.
यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष नंदू गवळी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी किशोर कोठावळे, सोमनाथ कासार, तुषार ढोलकिया, रावसाहेब रुपवते, संजय गोसावी, रवींद्र येडेकर, उत्तम बिडगर, विशाल घागरे, प्रकाश उकाडे, राजू वरवा, संदीप ढाकणे, आत्मज उपासने, मुकेश अहिरे, सतीश पागिरे, प्रकाश आगळे, अमित मकवान, रवी गारे, अविनाश गांगुर्डे, गुलाम शेख, गणेश देवकर, रवींद्र जाधव, सागर साळवे, सुनील नागपुरे, अविनाश अरिंगळे, मिलिंद राजगुरू, धनंजय सोनवणे, त्र्यंबक खताडे, चेतन शिंदे, बाळासाहेब खैरनार, राजाराम गायकर. यावेळी संघटनेचे सभासद, सदस्य व पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.